नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वामीज किचनमध्ये. गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होणार आहे आणि गणपती बाप्पाच्या आगमनात सर्वात खास असतो तो म्हणजे मोदकाचा नैवेद्य. बाप्पाला आवडणारे गरमागरम मऊसूत उकडीचे मोदक आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. एक कप तांदळाचं पीठ घेतलं आहे, एक कप दूध घेतलं आहे, एक दोन चमचे तूप लागणार आहे, पाव चमचा मीठ लागणार आहे. आणि आता सारणासाठी आपल्याला ओल्या नारळाचा एक वाटी चव लागणार आहे, अर्धा वाटी गूळ आणि एक चमचा खसखस, दोन चमचे तूप आणि इलायची पावडर. तर चला आपण आधी उकड काढून घेऊया. त्यासाठी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण घेतलेलं एक कप दूध घालूया, कारण एक कप मी पीठ घेतलं आहे तांदळाचं, त्यामुळे एक कपच दूध घ्यायचं. तुम्ही अर्ध पाणी अर्ध दूध पण करू शकता. आता छान उकळी आली आहे दुधाला, आपण पीठ घालून छान ढवळून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर याला झाकण ठेवून पाच दहा मिनटं झाकून ठेवायचं. तर इथं बघा व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता झाकण ठेवून दहा मिनटं ठेवूया साईडला. तोपर्यंत आपण सारण बनवायला घेऊया. सारण बनवण्यासाठी एक छान कढई घेतली आहे, याच्यामध्ये दोन चमचे तूप घातलं. आता आपण खसखस घालणार आहे, त्यामुळे मी एक चमचा खसखस घातली आहे. खसखस छान फुललं की घालायचं ओल्या नारळाचा चव, एक वाटी ओल्या नारळाचा चव घातला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं, यातला ओलसरपणा कमी व्हायला पाहिजे, त्यासाठी इथं खोबरं छान दोन तीन मिनटं परतून घ्यायचं. गूळ टाकायची घाई करायची नाही, आधी खोबरं छान व्यवस्थित परतून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये गूळ घालायचा. तर इथं मी अर्धी वाटी गूळ घेते आहे, एक वाटी चवला मी अर्धी वाटी गूळ घातला आहे. हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. आता गूळ पण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. इथं मी जे प्रमाण घेतलं आहे ते अकरा मोदकांचं आहे. मीडियम आकाराचे अकरा मोदक होतात या प्रमाणामध्ये. तर आता आपला गूळ व्यवस्थित मिक्स झाला आहे. आपण इलायची पावडर मिक्स करून घेऊया आणि आता दोन मिनटं परतून झालं की आपलं सारण रेडी आहे. इथं बघा आता सारण रेडी आहे. आपण आता थंड करायला ठेवूया. आता सारण थंड होते तोपर्यंत आपण उकड मळून घेऊया. तर मोदकाची उकड मऊ झाली पाहिजे तर मोदक मऊ होतात, म्हणून उकड गरम असतानाच मळून घ्यायची. तर इथं बघा आधी गरम आहे म्हणून मी स्मॅशरनी थोडंसं मळून घेते आहे आणि नंतर हाताला थोडंसं पाणी लावून छान व्यवस्थित मळून घ्यायची. पूर्ण गुठळ्या याच्यामधल्या गेल्या पाहिजे, त्यामुळे आपलं पीठ छान मऊ होतं. नंतर एक दोन चमचा तूप टाकायचं आणि मस्त व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा. तर इथं बघा आपला गोळा तयार झाला की नाही हे कसं ओळखायचं, तर एक गोळा असा करून बघायचा, त्याला क्रॅक नाही गेले म्हणजे आपली उकड छान मळली गेली. आता आपण मोदक करायला घेऊया. तर इथं सारण पण थंड झालं आहे. आता मोदक बनवूया. त्यासाठी एक गोळा घेऊन मस्त मी पारी तयार करते, इथं लाटूनच घेते आहे. लाटताना तेल तूप काहीही घ्यायचं नाही, एकसारखी पारी लाटून घ्यायची.
लाटून पटकन होतं, त्यामुळे मी लाटूनच घेते आहे. आणि नंतर मस्त याला पाकळ्या करून घ्यायच्या. तर इथं बघा आपली पारी तयार आहे. आता थोडासा तुपामध्ये हात घ्यायचा आणि पाकळ्या तयार करायच्या. तर इथं छान खालपर्यंत असं दाबून घ्यायचं म्हणजे आकार छान येतो. असं चिमट छान चिमटीने असं दाबत पाकळ्या तयार करायच्या. जेवढ्या जास्त होतील तेवढ्या करायच्या, पाच, सात, अकरा अशा करायच्या. जवळजवळ पाकळ्या करायच्या म्हणजे जास्त पाकळ्या होतात आणि मोदकाला पण छान आकार येतो. तर इथं बघा आपली पारी तयार आहे. याच्यामध्ये आपण सारण भरूया. इथं एक दीड चमचा सारण भरते आहे मी, कारण हा मीडियम आकाराचा मोदक आहे. आता आपल्या पाकळ्या एका साईडला पूर्ण झुकवून घ्यायच्या, एका साईडला अशा झुकवल्या की आपला मोदक छान तयार होतो. आणि असं हाताने दाबत दाबत पाकळ्या जवळ आणत सारणमध्ये मध्ये दाबायचं आणि अशा पाकळ्या जवळ आणून वरचं जे आहे जास्तीचं सारण ते काढून टाकायचं आणि आपला मोदक रेडी. तर इथं बघा रेडी झाला आहे आपला मोदक. जास्तीचं सारण मी काढून टाकलं आहे आणि आता आपला मोदक बस बसता दिसतोय, त्यामुळे आपण याला असं छान गोल फिरून घ्यायचं म्हणजे आपला मोदक छान उभा राहतो. आणि इथं रेडी आहे आपला पहिला मोदक. बघा किती सुंदर आला आहे, एकदम मस्त, पाकळ्या पण छान पडल्या आहे. परत अजून एक मोदक मी हाताने करून दाखवते. सुरुवातीला हाताने मोदक करणं कठीण वाटतं, पण सरावाने अगदी सोपं होतं. तुम्ही बाजारात मिळणाऱ्या मोदकाचे साचे वापरले तरी चालतील, त्या साच्याने पण मी तुम्हाला करून दाखवते. पण हाताने केलेल्या मोदकाला खरंच वेगळीच शोभा असते, त्यामुळे मला हाताने करायला आवडतात. पारी लाटताना लक्षात ठेवायचं की आपली पारी जास्त जाड पण नको आणि जास्त बारीक पण नको. तर इथं बघा आपला दुसरा मोदक पण रेडी होतो आहे. छान असा हाताने जवळजवळ घ्यायचं आणि एक्स्ट्राचं जे पीठ असतं ते काढून टाकायचं आणि आपला मोदक छान व्यवस्थित बंद करून घ्यायचा, नाहीतर सारण वाफवताना बाहेर येतं. आता आपला दुसरा पण मोदक रेडी झाला आहे. आता एक मी साच्याने पण तुम्हाला बनवून दाखवते. आधी साच्याला छान तेल किंवा तूप लावून घ्यायचं, त्यामुळे मोदक चिटकत नाही. आणि नंतर याच्यामध्ये पिठाचा गोळा टाकून सर्व बाजूनी व्यवस्थित पसरून घ्यायचा. आधी व्यवस्थित गोळा पसरून घ्यायचा, नंतर सारण भरायचं. तर इथं मी बघा आधी सर्व गोळा व्यवस्थित पसरवून घेते आहे. जास्त पण दाबायचं नाही, नाहीतर आपले ते पारी फुटण्याचे चान्सेस असतात नंतर. त्यामुळे व्यवस्थित हळूहळू दाबायचं आणि पूर्ण व्यवस्थित पसरून घ्यायचा, नंतर त्याच्यामध्ये सारण भरायचं. आणि उकड काढताना एक लक्षात ठेवायचं की उकड व्यवस्थित मिक्स झाली की गॅस बंद करून झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं तसंच राहू द्यायचं. तर इथं बघा आता आपलं सारण मी याच्यामध्ये घालते आहे साच्यामध्ये आणि व्यवस्थित बंद करून घेते आहे. तर बंद करताना व्यवस्थित करायचं, नाहीतर आपला मोदक वाफवताना ते वरचं जे चिपकवलेलं असतं ते तसंच खाली चिपकतं आणि आपला मोदक फाटू शकतो.
तर इथं बघा साच्याचा पण मोदक रेडी आहे. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी हाताने केलेला मोदक तुम्हाला आवडला की साच्याचा मोदक आवडला. आता इथं आपले अकरा मोदक रेडी आहेत. आपण आता स्टीम करायला घेऊया. तर त्याआधी मी मोदकांना ना केशरची काडी लावते आहे, असं पाण्यामध्ये बुडवायची काडी आणि आपल्या मोदकावर ठेवायची, त्यामुळे मोदकाला छान कलर पण येतो आणि मस्त लागते मोदक आपला. तर इथं मी पूर्ण मोदकावर अशा केशरच्या काड्या ठेवून घेते आहे. आता बघा मी एका साईडला कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि तिथं खाली कुकरची प्लेट ठेवली आहे आणि त्याच्यावर मी चाळणी ठेवते आहे. पाणी गरम झालं आहे. एका चाळणीमध्ये पूर्ण मोदक ठेवते आहे. चाळणीला आधी तेल किंवा तूप लावून घ्यायचं, त्यामुळे मोदक चिटकत नाही चाळणीला स्टीम झाल्यानंतर. तर इथं बघा मी पूर्ण मोदक ठेवले आहे चाळणीमध्ये. आता झाकण ठेवून याला दहा पंधरा मिनटं स्टीम करून घ्यायचे. तर अशा प्रकारे झाले आहे आपल्या बाप्पासाठी गरमागरम उकडीचे मोदक तयार. नैवेद्याला ठेवून बाप्पाला आनंद द्या. आणि खरं सांगायचं तर बाप्पाच्या प्रसादाला तोडच नाही. तुम्हीही रेसिपी करून पहा आणि तुमचा अनुभव मला नक्की कळवा. हे मोदक करून बाप्पालाच नाही तर घरातील सगळ्यांना आनंद होईल. तुम्हालाही ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.